कर्माचा सिद्धांत भाग आठ. यामध्ये आज आपण पाहणार आहोत क्रियमाण कर्म कसे करावे. सत्वगुणी, रजोगुणी आणि तमोगुणी या तीन प्रकारच्या जीवांची क्रियमाण कर्म करण्याची कल्पना पण वेगवेगळी असते. सत्वगुणी जीव म्हणतो, मी चांगले कर्म करेन, फळ मिळो वा न मिळो. रजोगुणी जीव म्हणेल, मी कर्म करेन पण मला त्याचे फळ मिळालेच पाहिजे. तमोगुणी जीव म्हणेल, चांगले फळ मिळणार असेल तरच मी कर्म करेन. समजा एखाद्या माणसाचा मुलगा अपरात्री अचानक आजारी झाला. त्याला अशा वेळी अनोळखी डॉक्टरला व्हिजिटला बोलवणे भाग पडले. अशा परिस्थितीत तो डॉक्टर जर सत्वगुणी असेल तर मनात समजेल की ज्या अर्थी एक अनोळखी गृहस्थ मध्यरात्री आपल्याला बोलवण्यास आलेले आहेत त्या अर्थी त्याचा मुलगा फार गंभीरपणे आजारी असणार. तो ताबडतोब आपली बॅग घेऊन व्हिजिटला निघेल. अशा वेळी जर त्या इसमाने व्हिजिट फी म्हणून किती आहे म्हणून विचारले तर डॉक्टर म्हणेल, फीचे मागून पाहू, आधी तुझ्या मुलावर इलाज करणे मला महत्त्वाचे आहे. त्याला माहीत असते की डॉक्टर म्हणून रोग्याचा इलाज करणे हे आपले प्रथम कर्तव्य आहे, फी मिळो वा न मिळो. जर डॉक्टर रजोगुणी असेल तर म्हणेल, मी व्हिजिटला येतो पण माझी फी वीस रुपये द्यावे लागतील. जर डॉक्टर तमोगुणी असेल तर म्हणेल, आधी व्हिजिट फीचे वीस रुपये जमा कर, मग मी तुझ्या घरी येतो. तीनही घटनात डॉक्टरला व्हिजिट फी तर मिळालीच, पण प्रत्येकाचे क्रियमान कर्म वेगवेगळे फळ देणारे होते. सत्वगुणी डॉक्टरला त्याच्या फीबरोबर देणाऱ्याच्या सदिच्छा आणि आशीर्वाद मिळतात. रजोगुणी डॉक्टरला फी मिळते पण सदिच्छा मिळत नाही. तमोगुणी डॉक्टरला पेशंट अडचणीत असल्याने फी मिळते पण डॉक्टरची सौदेबाजी पाहून देणारा माणूस मनातून नाराज होतो. तुम्ही सत्वगुणी, रजोगुणी आणि तमोगुणी वस्तू खरेदी करता तेव्हाही असाच अनुभव येतो. समजा तुम्ही तुपासारखी सत्वगुणी वस्तू खरेदण्यास गेलात तर व्यापारी म्हणेल, तूप शुद्ध आहे, थोडे खाऊन बघा, वास घेऊन बघा, पसंत पडले तरच घ्या आणि घरी गेल्यावर घरच्यांना आवडले नाही तर परत आणा, थोडे वापरले असेल तरी ते मी परत घेईन. रजोगुणी वस्तू उदाहरणार्थ रेडिओ, पंखा, ट्रान्झिस्टर वगैरे भौतिक सुखाची साधने खरेदी करण्यासाठी तुम्ही गेलात तर असा अनुभव येईल की व्यापारी म्हणेल, वस्तू नीट पाहून घ्या, घरी गेल्यावर त्यात काही दोष आढळला, तोडफा तोडफोड झाली तर मात्र माल परत घेतला जाणार नाही. त्याच्या बिलावरच छापलेले असेल की एकदा विकलेला माल कोणत्याही परिस्थितीत परत घेतला जाणार नाही.
जर तुम्ही तमोगुणी वस्तू घेण्यास गेलात तर अनुभव येईल की व्यापारी तुमच्याकडून प्रथम पैसे घेईल आणि मगच माल हातात देईल. सिनेमा पाहायला गेलात तर आधी तिकीट विकत घ्यावे लागते, मगच सिनेमागृहात प्रवेश मिळतो. नंतर तुम्हाला सिनेमा आवडला नाही तरी थिएटरवाला तुमच्याकडून पैसे परत देणार नाही. विनोदाकरता असे म्हटले जाते की वैद्य, वकील आणि वेश्या तुमच्याकडून पैसे घेतल्याशिवाय तुमच्या तोंडाकडेही पाहणार नाहीत. धन्यवाद.